Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पारोळा police station C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे शेतकऱ्याची शेतातील उपसा करणे असलेली इलेक्ट्रिक मोटार ही चोरी गेल्याबाबत तक्रार दिल्यानं पारोळा पोलीस स्टेशन इथं फिर्यादी यांच्या फिर्यादी तक्रार मजकुराप्रमाणे दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात येऊन सदर गुन्ह्याचा वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे पुढील तपास पोलीस नाईक संदीप सातपुते हे करीत होते. तसंच पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते, अमळनेर विभाग यांनी चोरीचे गुन्हे ज्यात शेतकरी यांचे वीज मोटार चोरी, जनावरे वगैरे चोरी करणारे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गेला मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत सविस्तर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं प्रभारी अधिकारी सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे तपास सूचनेप्रमाणे पारोळा पोलीस स्टेशनकडील डीबी पथकमधील पोलीस उपनिरीक्षक अमरसिंग वसावे, police Naik Sandeep Satpute, police constable Abhijit Patil, police constable Vijay Patil अशांनी गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याच्या तपासात गोपनीय माहितीप्रमाणे आरोपी योगेश उर्फ सूर्या रमेश पाटील, राहणार शेवरी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव, योगेश उर्फ खगेश शालिक मगर, राहणार साकूर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, हल्ली मुक्काम पारोळा यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता तपासात त्यांनी शेतकरी यांच्या शेतातील पाणी उपसण्यासाठी असलेल्या शेतातील वीज मोटारी चोरी केल्याबाबत आढळून आल्यानं त्यांना पारोळा पोलीस स्टेशन इथं दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात येऊन त्यांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना पोलीस कस्टडी सुनावण्यात आली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक संदीप सातपुते हे करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासात नमूद संशयित आरोपी याच्याकडून वीजकीय मोटारी जप्त करण्यात आल्या. सध्या आरोपी हे पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून या गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. News bureau, Daksh police news, Parola.